अदिश ट्रेडर्स, विक्रम TMTचे अधिकृत वितरक. प्रथमच आम्ही घेऊन आलोय विक्रम TMT FE 550 plus आता संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. गुणवत्तेमध्ये कोणतीही तडजोड नाही. आमचे इथं TMT FE 550 plus, square, round, bright bars, flats, टोरकारी TMT, 6 mm TMT आणि माइल्ड स्टील फ्लॅट्स सर्व साईजमध्ये उपलब्ध. विक्रम TMTच्या डीलरशिपसाठी आणि घाऊक माल खरेदीसाठी आजच अदिश ट्रेडर्सला भेट द्या. आमचा पत्ता: अदिश ट्रेडर्स, मालवण कसाल रोड, रानबांबोळी. संपर्क 7588014545 आणि 9404754545. एका सुरेल साथीनं जगणं किती सुरेल करता येईल याचा सतत विचार तांबट पक्षाच्या आवाजावरून येतो. आवाजाचा हा जादूगार आता अंगवळणी पडलाय. जादू अशी की विधात्यालाही प्रश्न पडावा. तोच प्रश्न यापुढंही सतत मनाला पडत राहील. आता वसंताच्या बहाराचे दिवस, सारी सृष्टीच अंतःकरणातून बहरून येते आणि हा तांबट पक्षी तर आपल्या आवाजाची उंची वाढवून चारही बाजूनी साद घालतोय. आता अंथरुणातून उठल्या उठल्या कोकिळेसोबत तांबटाचाही आवाज कानावर आदळतो आणि त्याच्या आवाजाची ही जादू कायम मनात घोळत राहते. चिमणी एवढ्या आकाराचा हा पक्षी, कपाळ आणि छातीवर किरमिजी रंग, लालसर पाय, डोळ्याच्या खालीवर पिवळे पट्टे, पिवळा धमक कंठ, काळी जाड चोच, छाती आणि कपाळावर लाल रंगाची पिसं, चोचीच्या बुडाशी काळी जाडसर पिसं, म्हणून याला फ्रान्समध्ये बॉर्बेट हे नाव मिळालं. फेब्रुवारी ते एप्रिल या पक्ष्यांच्या विनीत हंगामामुळं या काळात त्याचं ओरडणं अधिक जाणवतं. त्याच्या आवाजातले चढ उतार, स्वरांचं ताणणं, चारही दिशेला तोंड करून ओरडणं आणि सभोवतालच्या विश्वात अशी काही आवाजाची जादू सोडायची की ऐकणारा पार गुंग होऊन जातो.